पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत 10व्या रायसीना संवादाचं उद्घाटन होत आहे. न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. भारतीय समुदाय 200हून अधिक वर्षांपासून न्यूझीलंडमध्ये राहत असून न्यूझीलंडच्या विकासात भारतीय समुदाय मोठी भूमिका बजावत असल्याचं प्रतिपादन न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन रायसीना संवाद उद्घाटनाच्या वेळी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळात केलेल्या यशस्वी कामांचं त्यांनी कौतुक केलं. त्यांनी 25 लाख जनतेला गरिबीतून बाहेर काढलं. भारत तंत्रज्ञान क्षेत्रात सर्वोच्च देशांमधील एक असून चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारं पहिलं राष्ट्र असल्याचं ते म्हणाले. तसंच क्रिकेटमध्ये विश्वचषक जिंकल्याबद्दल त्यांनी भारतीय संघाचं अभिनंदन केलं. भारत सध्या आमचा वैद्यकीय आणि यंत्रसामग्रीचा महत्त्वाचा स्रोत असल्याचं ते म्हणाले. हा 3 दिवसीय संवाद 19 मार्चपर्यंत चालेल. कालचक्र, लोक, शांती आणि ग्रह ही यंदाच्या रायसीना संवादाची संकल्पना आहे. जगातले धोरणकर्ते आणि विचारवंत या 6 प्रमुख विषयांवर विचारमंथन करतील. 125 देशांचे प्रतिनिधी या संवादात सहभागी होत आहेत. मालदीवचे परराष्ट्रमंत्री अब्दुल्ला खलीफ, लॅटव्हियाच्या परराष्ट्रमंत्री बायबा ब्रेझ यावेळी उपस्थित आहेत.